अ, अदालतने सगळ्यांना गुन्हे मागे घेतलेले आहेत.
आज राष्ट्रीय लोक अदालत जिल्हा न्यायालय धाराशिव इथं भरवण्यात आली होती आज दिनांक एकवीस मार्च रोजी. यामध्ये प्रामुख्यानं मराठा आंदोलकांवरती जे तेरा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे होते, त्याच्यामध्ये पेटा अंतर्गत पण एक गुन्हा होता ज्याच्यामध्ये प्राण्यांचा अमानुष छळ असं ॲलिगेशन लावून त्यांच्यावरती गुन्हे नोंद करण्यात आले होते. अशा वेगवेगळ्या तेरा गुन्ह्यांमधील जे एकशे सत्तर असे आरोपी होते यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे माननीय न्यायालयाकडून. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करते आणि मी त्यांना सगळं सर्वच आंदोलकांना परत एकदा आवाहन करेन की त्यांनी अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करण्याच्या आधी आपल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था कुठेही दूषित नाही होणार किंवा त्याचं नुकसान होणार नाही, तसंच सार्वजनिक संपत्तीचं नुकसान होणार नाही, याही गोष्टींची खबरदारी करणं खूप घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर मी सांगेन की हे वेगवेगळे गुन्हे खूपच गंभीररित्या काही गंभीर स्वरूपाचे काही गुन्हे होते त्यातले, जसं की अठरा वय वर्ष वयोगटाच्या आतील जी मुलं असतात त्यांच्यावरती आम्ही ज्युवेनाईल म्हणजे त्यांना बाल म्हणजे गुन्हेगार असं म्हणतो त्यांना, तर त्यांच्यावरती पण बरेच गुन्हे दाखल होते. तसेच प्राण्यांचा अमानुष छळ केला अशा प्रकारचे काही गुन्हे होते. परत का सरकारी कामकाजामध्ये किंवा रस्त्यावरती आंदोलन केल्यामुळे सरकारी कामकाजामध्ये कायदा व सुव्यवस्था सुव्यवस्था डिस्टर्ब होऊन कायदा व सुव्यवस्था हातात घेतल्याबद्दल किंवा त्याचं नुकसान केल्याबद्दल किंवा त्यामध्ये अडथळा आणल्याबद्दल किंवा सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याबद्दल अशा प्रकारचे गुन्हे नोंद करण्यात आले होते. त्यामध्ये बऱ्याच एकशे सत्तर अशा आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. त्याबद्दल गृहमंत्री तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांचं मी आभार मानते आणि धन्यवाद.
आणखीन काही मराठा आंदोलकावर गुन्हे आहेत असे आणखीन निर्दोष मुक्तत्वाचे काही राहिलेत का?
नाही, आता आज धाराशिव जर जिल्ह्याचा विचार केला तर जेवढे गुन्हे नोंद होते स्पेशली आज तशा ऑर्डर्स काढून गृहमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांनी तशी प्रोसिजर राबवून आज राष्ट्रीय लोक अदालतमध्ये हे गुन्हे सर्वच मागं घेण्यात आलेले आहेत आणि त्याबद्दल मी सर्वांचाच आभार मानते आणि सर्वांनाच आवाहन करते की परत अशा प्रकारचं कृत्य करण्याआधी आपण विचार करावा.
आज राष्ट्रीय लोक अदालतमध्ये मराठा आरक्षण आंदोलनातील एकशे सत्तर बांधवांवरील सरकारने गुन्हे मागे घेण्याचा अध्यादेश काढला होता. त्याप्रमाणे या धाराशिव न्यायालयाच्या अत्याधिकाली येणाऱ्या चार पोलीस स्टेशनमधील तेरा गुन्हे सरकारने मागे घेण्याचा अध्यादेश काढला होता. त्या प पद्धतीनं आज राष्ट्रीय लोक अदालतमध्ये ते सदर गुन्हे न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून न्यायालयीन राष्ट्रीय लोक अदालतमध्ये निकाली काढलेले आहेत आणि अशा पद्धतीने एकशे सत्तर मराठा आंदोलक बांधवांच्या या ठिकाणी निर्दोष मुक्तता झालेल्या आहेत. या राष्ट्रीय लोक अदालतचा फायदा या आंदोलकांना झालेला आहे. त्याबद्दल मी गुन्हे माघार घेतल्याबद्दल राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांचे आभार मानतो, तसेच न्यायालयाचे आभार मानतो आणि आपल्या आंदोलकांना आणि मराठा बांधवांना अशी विनंती करतो की यापुढे केसेस होणार नाहीत याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी, कायदा सुव्यवस्था राखावी, कोणताही कायदा हातात घेऊ नये आणि यापुढील काळात केसेस होणार नाहीत अशा पद्धतीने त्यांनी कायद्याचं पालन करावं.
काय गुन्हे होते आणि काय वयोगटातले लोक होते यामध्ये सगळे?
या गुन्ह्यामध्ये पंधरा वर्षाच्या पासून पुढे जे बाल गुन्हेगार म्हणतात ज्युवेनाईल, पंधरा ते अठरा वर्षाच्या खालील वयोगटातील ही गुन्हेगार होतात आणि अठरा वर्षापासून जे सज्ञान आहेत ते पन्नास वर्षापर्यंतच्या वयोगटातील यामध्ये लोकांवर, आंदोलकांवर गुन्हे झालेले होते, पण कोणत्याही गंभीर प्रकारची हानी झालेली नव्हती.
कोणकोणते गुन्हे होते, काय नेमकं केलं म्हणून,
यामध्ये बेकायदेशीर जमाव करणे, आंदोलन करणे, टायर जाळणे, त्याच पद्धतीनं शासकीय कामात अडथळा निर्माण करणे अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रमाणे कायदा सुव्यवस्था हातात घेतलेल्याचे गुन्हे नमूद होते. ते सरकारने
पाठीमागं एक आपल्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक आंदोलन झालं होतं मराठा समाजाच्या वतीनं, त्याच्यामध्ये प्राण्यांचा अमानुष छळ केला अशा प्रकारचा एक गुन्हा नोंद होता. त्या अनुषंगानं काय आज कार्यवाही झाली का?
तो सुद्धा गुन्हा सरकारने मागे घेतलेला आहे.
काय बाजू मांडली आपण, नेमकं काय सांगितलं?
यात फक्त आम्ही एक वकील म्हणून फक्त पाठपुरावा केलेला आहे. हे सरकारने अध्यादेश काढला गुन्हे माघार घ्यायचे, पोलिसांनी तपास करून या सर्व आंदोलकांविरुद्ध आरोपी करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. आज राष्ट्रीय लोक अदालतमध्ये न्यायालयाला आम्ही विनंती केली, बाबा हे मराठा आंदोलनातील गुन्हे आहेत आणि सरकारने मागे घेतलेले आहेत, त्यामुळे ते राष्ट्रीय आज राष्ट्रीय लोक अदालतमध्ये ते केसेस आज ठेवण्यात आला. सरकारी वकिलांनी सदर गुन्हे माघारी घेण्यासाठी शासनाच्या अध्यादेशाप्रमाणे अर्ज पुरसीस त्या प्रकरणात दिल्या आणि कोर्टाने त्यावर कारवाई करून सदर गुन्हे निकाली काढले.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.